आपण ना tavsache vade बनवणार आहोत आणि ते पण गोड वडे बनवणार आहोत. तर इथे मी एव पुरी काकडी घेणार नाही आहे, याला तवसं पण म्हणतात आणि काकडी पण म्हणतात. तर यातलं मी अर्धच घेणार आहे, अर्ध्यापेक्षा कमी. हे बघा, एवढाच भाग घेणार आहे आणि हा बाकीचा मी भाग ठेवणार आहे. तर आता याची आपण ना साल काढून घ्यायची आहे. पद्धतीने मी ही साल काढून घेतलेली. आता ह्याचे मी दोन भाग करणार आहे आणि याच्या आतमधल्या पण बिया आपण काढून घ्यायच्या. चमच्याने काढले तरी चालतील, चाकूने येत नसतील तर. ही काकडी माझी थोडी कच्ची आहे, पिकी भेटली तर खूपच चांगलं. पिकी मला भेटली नाही काकडी, म्हणून मी ही काकडी वापरत आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया. आता ही काकडी ना आपल्याला किसून घ्यायची आहे. तर इथे मी किसणी घेतली आहे आणि किसणीवरती आपण अशा पद्धतीने ही किसून घ्यायची. तर आपली काकडी आता सोलून झाली, किसून झालेली आहे. हे बघा, या काकडीला पाणी सुटतं. हे बघा इथे अशा पद्धतीने. हे बघ, हे पाणी आपण ना असंच ठेवायचं आहे. आता आपण ही काकडी किसून झाली ना, त्यातच आपण गूळ पण किसून घेणार आहोत. आता आपण गॅस पेटवणार आहोत. आता इथे मी एक टोप ठेवला आहे ना, त्याच्यामध्ये आपण हे किसलेलं गूळ आणि काकडी घालून घ्यायची आहे. त्याच्यासोबत हे पाणी पण घालायचं काकडीचं. आणि हे पाच मिनिटासाठी आपण चांगलं परतून घ्यायचं. हे असं गरम केल्यामुळे काय होतं, काकडी आपली नरम पडते, त्याच्यामुळे आपण ही गरम करून घेतो, कारण क काकडी ही कडक असते ना, त्यामुळे आपण अशा पद्धतीने हे गरम करून घ्यायचं. हे बघा, आता हे आपलं गरम करून झालेलं आहे. हे बघा, पाणी पण याला बरचसं सुटलेलं आहे. आपण ज्यावेळी वडे बनवतो ना तेव्हा याच पाण्याचा वापर करायचा आहे. थोडंसं लागलं तर आपण एक्स्ट्रा घालू शकतो. यात आपण थोडीशी वेलची घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ, आणि हे मिक्स करून घ्यायचं. इथे मी हे वड्याचं पीठ घेते आहे. एक वाटी मी वड्याचं पीठ घेतलेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आणि हे मी चाळून घेणार आहे. आता आपण हे ना काकडीचं आहे ना, हे बघा गरम केलेलं, हे याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे गरम असल्यामुळे मी हे चमच्याने मिक्स करून घेते आहे. थोडंसं थंड झालं की आपण हाताने मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काही टाकायची गरज नाहीये, मी याच्यामध्ये ऑलरेडी सगळं टाकलेलं आहे. आता आपण याचा गोळा करून घ्यायचा आहे. थोडंसं गरमच आहे तरी पण मी हे याचा गोळा करून घेते. आपला गोळा तयार झाला आहे, तो आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचा. इथे मी हा ओला कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे झाकून ठेवलेलं आहे. आता मी इथे प्लॅ वडे बनवण्यासाठी प्लॅस्टिक पिशवी घेतलेली आहे कट करून. तर आता आपलं हे पीठ दहा मिनिटं झालेली आहे झाकून ठेवल्यावर. आता आपण जेवढा गोळा पाहिजे तेवढा घ्यायचा आहे, हे बघा. आणि या प्लॅस्टिक पिशवीवरती असं गोल करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण वडा घालायचा आहे. प्लॅस्टिक पिशवीवरून उचलते वेळी एकदम हळूहळू उचलायचं आहे आणि त्याच्यामध्ये वडा घालायचा आहे तेलामध्ये. हा बघा अशा पद्धतीने.
इथे तुम्ही पाहू शकता वडा आपला फुगायला सुरुवात झाली आहे. वरून थोडंसं असं तेल घालायचं. खूपच छान असं झालंय. आता आपण हा पलटी करूया. दोन्ही साईडने छान असा भाजलेला आहे आणि टम्म असं फुगलेला पण आहे. तर आता आपण हा वडा काढून घ्यायचा. वडा आपण या काढून घ्यायचा डिशमध्ये. बोलू नको ना.
तर आपले हे Kakdiche vade तयार झाले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.